येडा नव्हता, नातेवाईक पाहिले युद्ध खाली ठेवलं, मग मला लढायचं नाही म्हणला. ही निमित्त आहे, हे निमित्त आहे. अर्जुन येडा नव्हतो, तो देवाचा मेवना होता. इथं बंद पडेल डेअरीचा चेअरमन कोणाला बोलून देत नाही. परत नीट वाक्य आहे का? गीता हा ग्रंथ फक्त एका शब्दावर आहे, कर्म, बस. आणि गीता सोडून कर्म सोडून काहीच नाही. आणि कर्म हा शब्द गीतेत आहे, पण धर्म हा शब्द गीतेत आहे, पण ज्ञानेश्वरी धर्म शब्द नाही आहे. ज्ञानेश्वरी स्वधर्म शब्द आहे आणि गीतेमध्ये धर्म शब्द आहे. काही काही शब्द असे आहेत, आपण नुसतं म्हणतो बाबा माझं सुखी व्हायचं, अजिबात होणार नाही. तुम्ही प्रयत्न करीत राहा, फेल जाणार नाही. उगाच उगाच गप्पा मारून परमार्थ होतो का? हे हे चालतं का ते? हे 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 नाही. पहिली गोष्ट प्रयत्न करा, दुसरी गोष्ट चिकाटी ठेवा, तिसरी गोष्ट ध्येय ठेवा, चौथी गोष्ट यश येणार. अजून कीर्तनाला सुरुवात झाली नाही, कीर्तनाला सुरुवात करायची. तुमच्याकडे सगळं आहे, सगळं आहे तुमच्याकडे. काय गरीब बिरीब कोणी नाही आहे. हे गरिबी बिरीबी सगळ्या लबाड आहे. कोण गरीब आहे? कोण बसलेल्यापैकी कीर्तनात गरीब आहे त्याला मी 2 मिनिटात श्रीमंत करतो. कोण गरीब आहे? गरीबा इतकी दारू कोणीच पेत नाही, गरीबा इतकी भांडणही कोणी करीत नाही. कोण गरीब आहे? गरीब बिरीब काय नाही, सगळ्या लबाड आहे. तुमच्याकडे सगळं आहे. ऊत आलाय पैशाला, ऊत एवढा पैसा आहे लोकांकडे. फक्त लोकांच्या घरातून 2 गोष्टी निघून गेल्या, त्या तुमच्याकडे नाही. हा म्हणा नाही तर नाही म्हणा. फ्रीज आहे, टीव्ही आहे, गाडी आहे, बंगला आहे, बँक बॅलन्स आहे, पावते आहे, पैसे आहे, बायकोच्या अंगावर सोनं आहे, बायकोला कपाटभर साड्या आहे, गाडी आहे, बंगला आहे, सगळं सगळं आहे, सगळं आहे. काय तो रोग नाही झाला लोकांना. फक्त लोकांकडे 2 गोष्टी नाही आहे, एक समाधान आणि 2 आनंद. सगळे कुत्रे टीव्ही पाहतात काहींच्या घरात माणसं झोपेल. ज्याला आतली चड्डी नाही त्याच्याकडे लाख रुपयाचं हँडशीट आहे. आतली चड्डी नाही, मोकळा आहे आतून, पण हँडशीट आहे. खरे खोटे बोला. सायकल कोणी वापरीत नाही. मोटरसायकल 60% राहिली नाही, 4 चाकी आली. कोण गरीब नाही, कोणी गरीब नाही. केस काळे करू करू लोक जगात. गरीब गरीब कोण नाही. कोण गरीब आहे? परत वाक्य नाही का? गरीब गरीब कोणी नाही. फक्त तुमच्याकडे 2 गोष्टी नाही आहेत. हा म्हणायचं नाही तर नाही म्हणायचं. एक समाधान आणि 2 आनंद.
आता बोलावं लागेल, बोललं तरच कळलं, नाही तर काहीच कळायचं नाही. आता उत्तर द्या, उत्तर द्या. समाधान गेलंय का घालवलंय? तुम्ही आजारी आहे का? नाही. मग बोलावं लागेल, आपल्या घरातून समाधान गेलंय का घालवलंय? करेक्ट. समाधान गेलं नाही, समाधान घालवलंय. नाही तर प्रत्येकाच्या घरात जीवनात समाधान आहे. आता उत्तर आहे का, समाधान गेलंय का घालवलंय? घालवलंय. का घालवलं? घरात कचकच आली का समाधान गेलं. आज सगळ्या घरात कचकच आहे, नुसती भांडणं. एक घर बिगर भांडणाचं नाही, नुसत्या कुदा कुद्या. हा त्याच्यावर धावतोय आणि तो त्याच्यावर धावतोय, कोणालाच कळालं काय. पोरे बापाला पिशितोय, बाप बायकोला पिशितोय, नवरा बायको दोघंही भांडतात. काय भांडायची गरज आहे? तुम्ही प्रेम व्यवहार केलाय ना, पण तुला भांडायचं काय काम? आता नवीपासून ती त्याच्याबरोबर राहती आणि आताच काय रोग झाला तुला? तुझ्या भावानं त्याला 3 वेळा हाणलं तरी तो त्याचा पिछा सोडला नाही. काय रे भांडू तुम्हाला? म्हातारी म्हातारीशी भांडायची. आता काय राहिलं म्हातारा? मसनात गावरे गेलं तरी भांडती. आणि म्हणून म्हातारी म्हातारीला म्हणती, तू कॉलेजला असताना चांगलं दिसायचं म्हणून तुझ्या नादी लागले ते, आणि त्याची फळं आता बघितली. मोबाईल बंद कराय. आणि तोय म्हणतो.